हा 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 मस्त आपली अशी पौष्टिक थंडीसाठी कारल्याची चटणी तयार झालेली आहे आणि ही छान अशी वर्षभर पण टिकते. छान फ्रीजमध्ये ठेवा, वर्षभर टिकते. आणि डायबिटीज पेशंट असेल त्याच्यासाठी तर अगदी उत्तम आहे. याच्यात आपण कारलं सुकवून घातलेलं आहे. त्याच्यानंतर आपली मोरिंगाची पानं म्हणजे शेवग्याच्या पानं पण सुकवून घातलेली आहेत. अतिशय पौष्टिक अशी ही चटणी झालेली आहे आणि याची रेसिपी पाहायची आहे तर चला snehalata's lifestyle या यूट्यूब चॅनलवर जाऊन नक्की पहा. बघणार ना मग रेसिपी? कमेंट करायला विसरू नका आणि लाईक पण करा, सबस्क्राईब करा, मैत्रिणींना पाठवा. चला तर मग कारल्याची चटणी कशी करायची ती पाहूया. नमस्कार मैत्रिणींनो, snehalata's lifestyle YouTube चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत आहे. आणि आता थंडी सुटलेली आहे, थंडी वाजते सगळ्यांना, तर मस्त अशी पौष्टिक चटणी आपण करणार आहोत. तर त्या चटणीसाठी लागणारे साहित्य आपण बघणार आहोत. तर त्या चटणीसाठी आपण इथे सुकवलेली 3 कारली घेतलेली आहेत. ती बघा, 3 कारल्याचं किती सुकवून झालेलं आहे. मी घरातच सुकवलेली आहे. घरात सुकवायला 3-4 दिवस लागतात. बघा छान सुकलेली आहे एकदम. तुम्ही बघाल तर एकदम सुंदर सुकली व अगदी पंख्याखाली, आणि ऊन असेल तर एकदमच मस्त उन्हात पटकन सुकून होतात. बघा अशी छान सुकलेली आहेत कारली. ही तुम्ही डब्यात भरून ठेवू शकता. हवं तेव्हा त्याची भाजी किंवा चटणी किंवा तुम्ही नुसतेच तळून खाऊ शकता. तर ही छान अशी सुकलेली आपली कारलं आहे मस्तपैकी. ही 3 कारली आहे, ती सुकून एवढीशी झालेली आहे. त्याच्यानंतर शेंगदाणे, कढीपत्ता, लसूण, थोडे तीळ, नंतर इथे मी मोरिंगाची पानं घेतलेली आहे. म्हणजे शेवग्याच्या शेंगाची पानं असतात ना, ती खुडून पानं पानं घ्यायची, त्याची देठं घ्यायची नाही, ती पण सुकवलेली आहेत. त्याच्यानंतर खोबरं आहे, इथे सुकं खोबरं आहे, डाळं आहे. तर हे सगळं छान आपल्याला भाजून घ्यायचं आहे. थोडा कढीपत्ता पण त्याच्यात छान भाजायचा आहे. मीठ आणि गूळ आणि ते आपण नंतर घालणार आहोत मिक्सरमध्ये वाटताना. तर आता आपण ते कसं भाजायचं, तर प्रथम आपण सफेद तीळ कोरडेच भाजून घ्यायचे. हे बघा मस्त असे तीळ मी सुके हे करायला घेतले, सुकेच भाजते तीळ. मस्त त्याला खमंग असा छान भाजून घ्यायचे त्याला. आणि ही चटणी आहे ना, तुम्ही करून ठेवली ना डब्यामध्ये तर छान वर्षभर पण राहते. हवी तेव्हा तुम्ही काढून खाऊ शकता, प्रवासात नेऊ शकता. आणि त्याच्यात कारलं आहे, डायबिटीजसाठी अगदी उत्तम आहे. तर नंतर शेवग्याच्या पानांची शेवग्याच्या पाला आहे छान सुकवलेला. आता आपले तीळ भाजून झाले, मी काढून ठेवले. त्याच कढईमध्ये आपल्याला शेंगदाणे घालायचे आहेत. शेंगदाणे पण भाजून घ्यायचं आहे. त्याच्यात एक कारल्याचा तुकडा आला. खूप लाल करायचे नाहीत, थोडेसे भाजायचे आपल्याला. आणि त्याच्यातच आपल्याला डाळवं पण घालायचं आहे. म्हणजे सगळं आता खूप आपल्याला असं लाल लाल नाही करायचं, भाजून घ्यायचं आपल्याला फक्त.
त्याच्यातच आपल्याला लसूण घालायचं आहे. मी इथे लसूण भरपूर घातलेला आहे. लसणाने चव फार छान लागते. त्याच्यानंतर कढीपत्ता घातलेला आहे. पोटासाठी कढीपत्ता अतिशय छान. आता इथे तुम्ही लाल मिरच्या घाला किंवा लाल मिरची पावडर घाला. थोडंसं भाजून घ्यायचं आहे. हे बघा. आता थोडं जिरं पण आपल्याला घालायचं आहे. त्याच्यानंतर हे आपण जे कारलं घेतलेलं आहे सुकवलेलं, ते कारलं पण घालायचं आहे. मस्त असं कारलं, मस्त चटणी होणार आहे आपली. हा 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 हा, पौष्टिक अशी चटणी होणार आहे आपली. त्याच्यानंतर शेवग्याच्या पानं, सुकवलेली पानं पण मी घातलेली आहे. ती तुम्हाला नाही घालायची, नाही घातली तरी चालेल, घाला ती पौष्टिक होते. सुकं खोबरं, आपण जिरं सुद्धा घातलंय. छान याच्याबरोबर आपलं छान कारलं सुद्धा छान भाजलंय. आता गॅस बंद करते मी आणि थोडंसं थंड होऊन द्यायचंय. आता आपण सगळं भाजलेलं साहित्य थंड झालेलं आहे. याच्यात मी तीळ पण भाजलेले घातलेले आहेत. आता याच्यात आपल्याला काय घालायचंय, तर इथे आपल्याला लाल मिरची पावडर घालायची. आता तुम्हाला लाल मिरची घालायची असेल तर घाला. ही मी काश्मीरी मिरची पावडर घेतलेली आहे. त्याच्यानंतर थोडीशी अशी झणझणीत होण्यासाठी मी थोडीशी गावठी मिरची पावडर पण घालणार आहे. ही खूप तिखट असते. हे बघा, एवढीच घालते कारण ती तिखट असते. त्याच्यानंतर आपल्याला थोडासा हिंग घालायचा आहे. आणि थोडीशी चिंच घालायची आहे. चिंच आणि गूळ, छान आंबट गोड तिखट चिंच आणि गूळ घालायचा आहे आपल्याला थोडासा. हे पहा, मस्त हो आपली मस्त आंबट गोड तिखट होणार आहे. आता हे आपल्याला मीठ पण घालायचं राहिलं, आपलं मीठ विसरले होते. चवीनुसार मीठ घालते. तुम्हाला हवं तर याच्यात थोडासा मॅगी मसाला पण घातला तरी चालेल, म्हणजे मस्त चव येईल चटपटीत. आता याच्यात बाकी काहीच घालायचं नाही. मिक्सरवर चालू बंद करून तुम्हाला एकदम बारीक हवी तर बारीक, जाडसर हवी तर जाडसर अशा पद्धतीने वाटायची आहे. याच्यात अजिबात आता पाणी वगैरे नाही घालायचं आहे. अशीच कोरडी आपल्याला वाटून घ्यायची आहे. ही बघा, मस्त अशी मी अगदी बारीकही नाही केली आणि खूप अशी जाड पण नाही ठेवली. छान अशी मस्त झालेली आहे बघा आपली कारल्याची चटणी. आ हा हा, बघा भरपूर झालेली आहे आपली कारल्याची चटणी. मस्त अशी बरणीत भरून ठेवायची, फ्रीजमध्ये ठेवून द्यायची, कारण त्याच्यात थोडा शेंगदाणे असल्यामुळे फ्रीजमध्ये ठेवून द्यायची. हवी तेव्हा खायची, प्रवासात नेऊ शकता. हे बघा किती सुंदर झालेली आहे. आता तुम्ही अशीच खा किंवा थोडासं मग परत गरम करून घ्या. तर मी परत थोडीशी गरम करते.
हे कढई तापत ठेवली, ज्याच्यात आपण भाजलं होतं त्याच्यातच थोडंसं तेल घातलं, अगदी थोडंसं घातलेलं आहे. आणि आपल्याला थोडं तीळ घालायचे आहे आणि कढीपत्ता घालायचा आहे. हा कढीपत्ता नंतर कुरकुरीत त्याच्यात आणखीन छान लागतो. आणि तीळ घालायचे आपल्याला, तिळामुळे आणखीन ती कुरकुरीत मस्त लागते. छान आपल्याला भाजून घ्यायचं आहे. आता मी मगाशी सांगितल्याप्रमाणे तुम्हाला नाही भाजायचं, नाही परत अशी फोडणी द्यायची तरी चालेल. तुम्ही अशी बरणीत भरून ठेवू शकता, पण गूळ घाला, कारण गुळामुळे जरा ती मस्त आंबट तिखट अशी गोड अशी छान चव येते, कारण त्याच्यामध्ये कारलं आहे. आता ही बघा केवढी चटणी आली, पण याच्यामध्ये कारलं असल्यामुळे थोडंसं ते त्याला कारल्याची चव उतरते, त्यामुळे थोडा गूळ घाला तुम्ही, गुळामुळे त्याला चव छान येते. आणि फक्त आता गरम करून घ्यायची, जास्त काही करायचं नाही त्याला, कारण आपण सगळं भाजलेलं होतं. बस आपल्याला नुसती गरम करून घ्यायची आहे थोडीशी. काय मंडळी मग करणार नाही चटणी? ज्यांना साखर खायची नाही, मग डायबिटीज आहे, त्यांच्यासाठी मस्त ही चटणी आणि घरातल्या सगळ्यांनी खावी. आहे की नाही सोपी रेसिपी? आता मी गॅस बंद करते आणि हिला पूर्ण थंड होऊन द्यायची आणि मगच बरणीत भरून ठेवायची. आणि ही चटणी याला काही फारसं प्रमाण वगैरे असं काही नाही. तुम्ही मुठभर शेंगदाणे, मुठभर तीळ, गुळाचा खडा, लाल तिखट हे सगळं तुमच्या चवीनुसार तुम्ही घालू शकता. आता याच्यात आपले 3 कारली होती, तर 3 कारलीनुसार आपल्याला गूळ वगैरे चांगला व्यवस्थित घालायला पाहिजे, म्हणजे ती आंबट गोड तिखट अशी छान अशी कारल्याची चटणी आपली तयार होईल. तर झालं आपलं, झालं थंड झालं की आपण भरून ठेवायची. हे बघा छान अशी आपली कारल्याची चटणी मस्त अशी तयार झालेली आहे, अगदी मोकळी भरभरीत अगदी मस्त झालेली आहे. हा कढीपत्ता तुम्ही बघितला ना तर हा पण कुरकुरीत आहे, हा पण तुम्ही असं याच्यात चुरगळून घातला ना तर तो पण तुमच्या पोटात जाईल, कढीपत्ता काढायचा नाही. आणि हे कारले मी सांगायला विसरले की कारली तुम्ही आणायची, धुवायची छान आणि अजिबात त्याला सोलायचं वगैरे नाही, जशी आहे तशी पातळ चिप्स करायचे. त्याच्यातले कोवळ्या बिया असतील तर ठेवायच्या, जून झालेल्या बिया असतील तर काढून टाकायच्या आणि छान मिठाच्या पाण्यात त्या एकदा छान धुवून घ्यायच्या आणि मग नंतर फडक्यावर छान 3-4 दिवस, 4-5 दिवस लागतात घरामध्ये पंख्याखाली वाळायला, तर छान कपड्यावर त्या चाळणीत बिळणीत वाळत घालायच्या. आणि तुमच्याकडे ऊन येत असेल तर मग 2-3 दिवसात छान अशी कारली वाळून निघतात मस्तपैकी.
तर तुम्ही दोन्ही प्रकारे तुम्ही करू शकता. मी घरात वाळवली होती, माझ्याकडे ऊन येत नाही, त्यामुळे घरातच मी कारलं वाळवलं आहे. आणि आपण 3 कारल्यांची एवढी अशी भरपूर चटणी झालेली आहे आणि ही 6 महिने टिकते. डायबिटीजसाठी तर अतिशय उत्तम आहे. याच्यात आपण छान महत्त्वाचे घटक, अगदी पौष्टिक घटक घातलेले आहे, त्यामुळे ही चटणी नक्की रोज जेवणामध्ये ठेवा, नक्की खा. आवडली तर लाईक शेअर करा, सबस्क्राईब करा आणि नक्की कमेंट करा कशी झाली ती. आता मी थोडीशी खाते, मी कारलं जास्त खात नाही, पण मी आता चटणी खाऊन बघणार आहे. आणि याच्यामध्ये तुम्ही आहे ना चिंच आणि गूळ नक्की घाला. गूळ थोडा जास्त घाला, म्हणजे छान ती आंबट गोड तिखट अशी होईल. तर मी थोडी चटणी खाऊन बघते. खूप भारी झालेली आहे, नक्की करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. आणि केली की मला नक्की सांगा. फक्त एवढंच त्याला होतं की कारलं तुम्हाला सुकवावं लागेल आणि सुकवलेली कारली तुम्ही बरणीत भरून नुसती ठेवली पाहिजे तेव्हा भाजी करा, तळा, अशी चटणी करा, खूप सुंदर होते. करायला सोपी आहे, फक्त कारलं तुम्हाला वाळवून घ्यायचं आहे. Bye bye. बघताय काय, या करायला कारल्याची चटणी.